हॅलो, गेले तीन शुक्रवार मी तुम्हाला एक आपल्या पारंपरिक रांगोळ्या काढून दाखवत आहे. त्या सिरीजमधली ही चौथी रांगोळी आहे, बोडणाची रांगोळी. कोकणस्थ ब्राह्मण लोकांमध्ये बोडण हा एक धार्मिक कुलाचार असतो, तर त्यावेळेस ही रांगोळी काढली जाते. कशी काढायची ते दाखवते. तर सुरुवातीला मी मधोमध चार उभे ठिपके आणि चार आडवे ठिपके काढून घेतलेत. सेम तसंच डाव्या उजव्या बाजूला आणि वर खाली असे काढून घेतले आहेत. चार ठिपके उभे, चार ठिपके आडवे. आता ते आपल्याला जोडायचे. तुम्ही डायरेक्ट रेषा काढल्यात अशा तरी चालतील, पण ठिपके काढले की कसं एक समान येतात त्या, म्हणून ठिपके काढायचे. बघा, आपण चार उभ्या रेषा काढून घेतलेल्या आहेत. आता चार आडव्या रेषा काढून घ्यायच्या. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. असे सगळे चौकोन आपण आखून घ्यायचे. आपली ही पहिली स्टेप झाली. चार आडवे ठिपके, चार उभे ठिपके असं चारी बाजूनी काढून घेतलंय आणि ते जोडून त्याचे असे चौकोनी ठोकळे तयार केलेत. आता हे कसे जोडायचे बघा.
या रेषा मी थोड्या थोड्या अशा बाहेरच्या बाजूला ओढून घेतल्या आहेत प्रत्येक बाजूने. हे बघा अशा. आता काय करायचंय, हे बाहेरच्या बाजूने हे आधी पहिले आपण अशा पाकळ्या काढून घेऊ. या चौकोनाला ही एक पाकळी आणि दुसरी पाकळी इथून आणि इथून जोडायची अशी. इथे जागा उरली नाही मला, माझी टाईल्स लहान असल्यामुळे खालच्या पाकळ्या जरा छोट्या येणार आहेत. बाहेरच्या बाजूने या सगळ्या पाकळ्या काढून घेतल्या आहेत. आता आतलं कसं जोडायचंय, या दोन रेषा आणि या दोन रेषा अशा जोडायच्या आहेत आणि त्याच्या बाहेरच्या बाजूने पण ते जोडायचे, इथे इथे असं आणि या बाजूने असं.
आता लास्ट स्टेप, जे आपण ह्या अशा रेषा काढलेल्या आहेत त्या आपण जोडायच्या आहेत. ही अशी आणि या बाजूने अशी. झाली आपली बोडणाची रांगोळी तयार. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे ते रंग भरू शकता. तर अशी आपली बोडणाची रांगोळी तयार. चार शुक्रवार चार वेगवेगळ्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि उमाज रंगोली या माझ्या रांगोळीच्या पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. Thank you.